नमस्कार पोराहो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो बघा, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती 2025. तुमच्यात जर हिंमत असेल ना, हिंमत असेल तर 120 दिवसाचे चॅलेंज पूर्ण करून दाखवा. तुमची अवकात असेल तर 120 दिवसाचं चॅलेंज आहे ते तुम्हाला पोलीस भरतीचं पूर्ण करून दाखवायचं आहे. नेमकं बुवा तुमच्याही डोक्याची अगरबत्ती जळली असेल की नेमकं बुवा या मास्तरनं कुठलं चॅलेंज आपल्याला पूर्ण करायचं सांगितलं आहे, ते मी तुम्हाला सांगतोय की कुठलं चॅलेंज आपल्याला पूर्ण करायचं आहे. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ती पोराव तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. त्याच्यामुळे काय काळजी करायची काम नाही आहे. चॅनल सबस्क्राईब करायचं, येणारी अपडेट आहे तुम्हाला ताबडतोब भेटून जाईल आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं. पराव 120 दिवसाचं टार्गेट आहे. बघा, तुम्ही आतापर्यंत कशा पद्धतीने अभ्यास करत आला, कसा नाही आला मला नाही माहिती. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात काय झालं, लेखी क्वालिफाय झाला ना, आपलं ग्राउंड क्वालिफाय झाला नसाल, वेटिंगला राहिला असाल, 1 वर्ष झाले असेल, 2 वर्ष झाले असेल, 4 वर्ष झाले असेल, किती वर्ष झाले तुम्ही भरती करता मला काय माहीत नाही आहे. आतापर्यंत ते झालं ते झालं, गंगेला मिळालं, ते काय म्हण आहे ती की जे झालं ते गंगेला मिळालं. आतापर्यंत जे झालं ते विसरून जायचं आहे आपल्याला, ठीक आहे. परवा 120 दिवसाचं चॅलेंज आहे, 120 दिवसाचं हार्ड चॅलेंज आहे, तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे आणि आपली लेखी 90+ मार्काची तुम्हाला बनवायची आहे. त्यासाठीचाच मी तुम्हाला आज एक टार्गेटेड स्टडी प्लॅन देणार आहे. तो स्टडी प्लॅन कसा असणार आहे, 100+ दिवस म्हणजे 120 दिवसाचा प्लॅन असणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला कशा पद्धतीने सांगणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला तो फॉलो करायचा आहे, सर्व माहिती तुम्हाला मी देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. आणि परत एकदा सांगतोय, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि दररोज अजून एक गोष्ट माझी ऐका की दररोज तुम्हाला 100 मार्काचा 100 गुणांचा पेपर पोलीस भरतीचा, त्याच्यानंतर ग्राउंड टास्क, त्याच्यानंतर चालू घडामोडी आणि PYQ with विरुद्ध छोट्या छोट्या 25-25 30-30 मार्काच्या ऑनलाईन टेस्ट सोडायच्या असेल फ्रीमध्ये तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक परवा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तर तेवढं टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे. आता परवा आता आपल्या हिंमतची गोष्ट आली आहे आणि आपल्या अवकातीची गोष्ट आली. आता 120 दिवसाच्या प्लॅनविषयी तुम्हाला सांगतो. बघा परवा महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. आता तुम्ही म्हणसा बाबा मास्तर हे काय 100+ दिवस म्हणजे 120 दिवसाचा मास्टर प्लॅन कोर्स आणला आहे मी तुमच्यासाठी. हा एक टार्गेटेड स्टडी प्लॅन आहे. परवा आतापर्यंत काय केलं, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले असेल अकॅडमीवरती, 1 लाख 1.5 लाख 2 लाख पैसे घातले असतील, 1 वर्ष 2 वर्ष राहिले असेल, तुमचा जर का स्कोअर वाढत नसेल, तुम्हाला पेपरमध्ये फक्त 40 45 50 60 70 75 असे मार्क येत असेल, 90+ जर का स्कोअर तुम्हाला करायचा असेल, मायचान सांगतो इमानदारीनं परवा आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास करून बघितला, एकदा या दसरथे मास्तरवरती विश्वास करून बघा. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चला, मी सांगतो ते टार्गेट पूर्ण करत चला. 120 दिवसामध्ये तुमची लेखी 90+ मार्काची नाही झाली तर मला इथं या कमेंटमध्ये येऊन शिव्या द्यायच्या तुम्ही. परवा हा उपक्रम मी जून 2023 पासून चालू केलेला आहे आणि जे काही मागच्या वर्षी पोरांनी जॉईन केला ते पोरं भरतीसुद्धा झाल्या, मी स्वतः सांगत नाही, त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या V.D All Exam या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. मी तुम्हाला सांगितलं आत्ताच की टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. परवा 100+ दिवस म्हणजे काय रे, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, क्लासेस नाही आहे, काही नाही आहे, एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, मग हा नेमका आम्ही अभ्यास कसा करायचा? एक गोष्ट लक्षात ठेवा परा हो, क्लासेसवरती कुठलाच माईचा लाल भरती होऊ शकत नाही. भूतो ना भविष्य ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे की क्लासेसवरती कुठलाच माणूस भरती होऊ शकत नाही. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर पराव सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करायची असेल तर पराव स्मार्ट स्टडी करावी लागते. गाढव मेहनत घेऊन चालत नाही. नाहीतर तुम्हाला सांगतो, 1चे 2 वर्ष, 2चे 4 वर्ष, 4चे 6 आणि 6चे 10 वर्ष पोरं भरती करतात, पण साधी त्याला कॉन्स्टेबल नावाची पोस्ट निघत नाही. आणि 10-10 वर्ष भरती करणाऱ्या पोरांना कधी 70-75च्या वर मार्क जात नाही. त्याचं कारण काय रे? त्याचं कारण हे आहे की तुम्ही किती वाजता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. पर हो, शेतामध्ये काय पिकतं, बाजारात काय विकतं याचं कॉम्बिनेशन जर का शेतकऱ्याला बसलं नाही तर शेतकरी कर्ज बाजारी होतो. त्याच पद्धतीने जर का पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोराला पेपरमध्ये येतं काय आणि तो वाचतो काय याचं जर का कॉम्बिनेशन बसलं नाही तर पोराव त्याचे 1चे 2 आणि 2चे 4 आणि 4चे 6 आणि 6चे 10 कधी वर्ष होतात तो भरती करतो त्यालाच पता लागत नाही. कारण का पराव पेपरमध्ये येतं काय ना आपण वाचतो काय याला महत्त्व आहे फार. तुम्ही 50 पुस्तक वाचू नका, 5 पुस्तक 50 वेळेस वाचा. पराव याच पद्धतीचा मी तुम्हाला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स देणार आहे. रोजचं मी टार्गेट देणार, ते तुम्हाला पूर्ण करायचं राहतं. परवा समाज स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. या टास्क कोर्सची वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो, कशा पद्धतीने अभ्यास असणार आहे, कशा पद्धतीने आपला 120 दिवसाचं टार्गेट असणार आहे. तुमच्यात अवकात असेल, हिंमत असेल, तुमच्यात किंमत असेल, तुम्हाला समाजामध्ये जगण्याची ताकद असेल, म्हणजे पोलीस झाल्यावर तुम्ही समाजामध्ये ताकदीनं जगणार असाल ना, तर त्याच्यामुळे जर का तुमच्यात अवकात असेल आणि तुमची हिंमत असेल तर मी सांगतो ते 120 दिवसाचं चॅलेंज तुम्ही मला पूर्ण करून दाखवायचं. तुमची लेखी 90+ नाही झाली तर मग मला बोलायचं. ठीक आहे बरोबर, आपण टास्क कोर्सची वैशिष्ट्ये बघूया, त्याच्यानंतर त्याचा तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. बघा बरं हो, हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100+ दिवस म्हणजे किती रे? 120 दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आपला हा असणार आहे. दुसरा मुद्दा बघा, यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. तुम्हाला नेमकं करायचं काय? आजचा पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे, पहिल्या दिवशी काय करायचं गणिताचं, दुसऱ्या दिवशी काय करायचं, अशा पद्धतीने तुम्हाला रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. कुठला अभ्यास करायचा, कोणता करायचा, काय करायचं, किती वाचायचं, परवा प्रमाणातच खायचं, खाल्लेलं ध्यानात राहिलं पाहिजे. नाहीतर तुम्ही सेल्फ स्टडी करायला लागला तर परवा दिवसाचे तुम्ही 50 पान वाचतात, पण पुढचं पाठ मागचं सरसपाट होऊन जातं. काय उपयोग नाही, तू नाही अभ्यास केलेला जमला तुझा, तू शेतामध्ये जा आणि गुरे ढोरे वळ. कारण का परवा थोडं वाचा, थोड्यामध्ये गोल करा, पुढचं पाठ मागचं सरसपाट नको आहे. म्हणून यामध्ये तुम्हाला अभ्यास कोणता करायचा, कोणता टॉपिक घ्यायचा, कधी काय करायचं, सर्व माहिती या टास्कमध्ये तुम्हाला मिळत जाईल. तिसरा मुद्दा बघा, तुम्हाला टास्क व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. याच्यासाठी परवा तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही, प्ले स्टोअरला जायचं गरज नाही आहे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती टास्क भेटन. ज्या पोरांनी जॉईन केला टास्क त्यांचा आपण एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात आलेला आहे, तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती टास्क हा मिळणार आहे. बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला दिवसभरात पूर्ण करायचा. चौथा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास करून बघितला असेल, एकदा या दशरथे मास्तरवरती विश्वास करा. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, मी सांगन ते करा, त्याच्या पलीकडे काहीही करू नका. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा, प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. पोट्ट्या हो, तुम्हाला पोरं सांगत असतील, मास्तर लोक सांगत असतील की रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. मी म्हणत नाही की रोज एक सोडू नका, पण कोणी सोडली पाहिजे? ज्याने ऑलरेडी क्लासेस केलेले आहे आणि क्लास करून सेल्फ स्टडीने, स्मार्ट स्टडीने त्याने ज्याचा सिलेबस कंप्लीट केला आहे, सेल्फ स्टडीने सिलेबस कंप्लीट केला आहे त्याने स्वतःचा, आणि त्याच्यानंतर त्याला रोज एक प्रश्नपत्रिका सोडत असेल तो तर अतिउत्तम आहे. पण पोट्ट्या तुला मार्क पडतात 45, 50, 60, 65, 70, 75 आणि तुला लोक सांगतात की रोज प्रश्नपत्रिका सोड. कशाला सोडतो तू? कारण पोरा की तू जोपर्यंत सेल्फ स्टडीनं अभ्यास पूर्ण करत नाही, तुझं टार्गेट स्टडी स्मार्ट स्टडीनं अभ्यास पूर्ण करत नाही, तोपर्यंत रोज एक प्रश्नपत्रिका सोडून काय उपयोग नाही आहे. 8 दिवसाला एक सोडायची. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा टास्कमध्ये मिळत जाईल. ठीक आहे. सहावा मुद्दा बघा, टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. त्याच्यानंतर सातवा मुद्दा बघा, आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. बघा परवा मी तुम्हाला सांगतो, एक गोष्ट लक्षात राहू द्या, आपल्याला SP, ISP काय SP, IPS आणि काय DYSP वगैरे व्हायचं नाही आहे. आपलं जे काय पोलीस कॉन्स्टेबल पद आहे, गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे, आपल्याला ते व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला 15 तास, 16 तास, 14 तास, 12 तास अभ्यास करायची गरज नाही आहे. फक्त प्रॉपरली 4 महिने रोज 8 तास अभ्यास करा. जर नाही तुमची लेखी 90 प्लस गेली तर मग मला बोला. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करा. पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला समजून जाईल की चायला आपण कसा अभ्यास करत होतो आणि आता कसा करत आहे. परवा एक स्मार्ट स्टडी आहे, एक टार्गेट राहतं. गाढव मेहनत घेऊ नका रे, 50 पानं वाचू नका, रोजचे 5च वाचा, पण चांगले वाचा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. वारंवार सांगत आहे तुम्हाला, कारण पोराहो गाढव मेहनत घेण्यात उपयोग नाही. 2चे 4 आणि 4चे 6 आणि 6चे 10 वर्ष पोरांचे गेले तरी एक कॉन्स्टेबल नावाची वर्दी भेटली नाही. त्याचं कारण हेच आहे, तुम्ही काय वाचता याच्यापेक्षा किती वाचता याच्यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व राहतं आहे. त्यामुळे या टार्गेट स्टडीतून तुम्हाला सगळं काय भेटेल. आठवा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. बघा पोराहो, रोजच्या रोज जर का पूर्ण करत गेलात, मी सांगेन त्या पद्धतीने अभ्यास पूर्ण करत गेला तर 4 महिन्यामध्ये पोलीस भरतीचा अभ्यास आहे सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. तुमच्या लेखीची तयारी 90 प्लस होते, एवढी गॅरंटी देतो. 120 दिवसाचा वेळ आहे, आपल्या आयुष्याचा खेळ आहे. परवा 120 दिवसामध्ये सगळं धुप्पन वाजून टाकतो. मात्र मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, कसे तुमचे मार्क वाढत नाही मग मला बोला. लय लोकांच्या हाताखाली शिकले तुम्ही, एकदा आपल्या हाताखाली आपण जी काय तुम्हाला टार्गेट देणार ते पूर्ण करत चला. अरे नाही मार्क वाढले तर मग मला बोला. त्याच्यानंतर बघा पोराहो, नववा मुद्दा, ज्या दिवशी आता तुम्ही हा व्हिडिओ कधीही बघत असाल, ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस रोज एक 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 टास्क करत जा. पोराहो 120 दिवसामध्ये तुमची लेखी 90 प्लस होईल. ज्याही दिवशी प्रवेश घेसाल, कधीही जरी हा व्हिडिओ बघत असाल, ज्याही दिवशी जरी प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत तुम्हाला जायचं आहे. दहावा मुद्दा बघा, शेवटी एवढंच सांगेन पोराहो, 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने. मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट 100% येणार आहे. आतापर्यंत लय लोकांवर विश्वास केला, एकदा या दशरथे मास्तरवरती करून बघा. अरे तुमचे मार्क नाही वाढले तर मग मला बोला. परवा तुम्ही लय अभ्यास केला, लय बार पार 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 तुमचे इथे डोळे आतमध्ये गेले असेल, काळे पडले असतील, बुबळं तुमचे काळे झाले असतील, अभ्यास करू करू मास्तर स्कोअर वाढत नाही हो, मार्क वाढत नाही हो, मार्क वाढत नाही, काय करू काही समजत नाही आहे. त्यासाठी तू टास्क जॉईन कर, नाही जर मार्क वाढले ना तर मग मला बोल. पोरा एक गोष्ट सांगतो तुला, गाढव मेहनत करण्यात आणि त्याच्यानंतर स्मार्ट मेहनत करण्यात फार फरक आहे. तू रोजचे 50 पानं वाचून तू आयुष्य वायाला घालत आहे. रोजचे 5च वाच, पण चांगले वाच, ते पाठ झाले पाहिजे. म्हणजे एकंदरीत तुला या टास्कच्या माध्यमातून टार्गेटेड स्टडी देऊन स्मार्ट स्टडी देण्यात येणार आहे. पोरा एक गोष्ट तुला सांगतो, जर का तुला सूर्य कुंकून उगवतो विचारलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे बाबा हो की सूर्य पूर्वेकडून उगवतो. आणि तुला सकाळच्या 7 वाजता जर सांगितलं की तुला सूर्य पूर्वेकडून उगतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि जर का तू सकाळच्या 7 वाजता सूर्य हा पश्चिमेकडे जर शोधायला लागला तर तो आयुष्य जाईल, पण तुला पश्चिमेकडे सूर्य दिसणार नाही, कारण सकाळी सूर्य हा पूर्वेकडे उगत असतो. तुलाही माहिती आहे की सूर्य पूर्वेकडून उगतो. म्हणजे माझा सांगायचा अर्थ एक आहे, पूर्व दिशा ज्या बाजूला आहे, सूर्य ज्या बाजूने उगतो आपल्याला त्याच बाजूने जायला पाहिजे. आपण जर का त्याच्या विरुद्ध बाजूने गेलो तर आयुष्याचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहत नाही. तसा तो भरतीच्या बाबतीत खेळ खंडोबा झाला आहे, कारण आतापर्यंत तो लई केलं पण तो स्कोरच वाढत नाही ना. 45, 50, 55, 60, 65, 70, 75 झालं मास्तर फिनिश, 75च्या वर जात नाही. इकडे पोरं तर बघतो कुठे 95 लिखी, कुठे 97 लिखी, 92, 93, 94. मास्तर हे काय करतात, काय खातात, मला काय समजत नाही. पोरा ते स्मार्ट स्टडी करतात, पोरा ते गाढव मेहनत घेत नाही, ते स्मार्ट स्टडी करतात, कारण त्यांचा स्कोर वाढतो. परीक्षेला येतं काय ते ते वाचतात. तू पण वाचतो, मला माहीत आहे तू लय अभ्यास करतो, पण पेपरला काय येते ते तुला माहीतच नाही. त्याच्यामुळे तू हा स्मार्ट स्टडी कर, नाही स्कोर वाढला मग मला बोल, ठीक आहे. अशा पद्धतीने आहे. 11वा मुद्दा बघा, मी वारंवार सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे मागच्या वर्षी मी हा जून 2023 पासून चालवतो आहे, तर ज्यांनी जून 2023ला प्रवेश घेतला होता ते या भरतीमध्ये भरती झाले आहे. मी स्वतः सांगत नाही आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकताय त्यांच्या प्रतिक्रिया. मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेल्या आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, ठीक आहे. 12 मुद्दा बघा, मी सांगतो ते करा, रिझल्ट 100% येणार आहे. मी सांगतो ते तुम्हाला करायचं आहे, तुमचा रिझल्ट हा मित्रांनो 100% येईल. ओके. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 13 मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. गॅरंटी देऊन सांगतो, डिसेंबर 2025च्या आतमध्ये पोलीस भरतीची जाहिरात येणार म्हणजे येणार. एक गोष्ट लक्षात ठेवा परा हो, जाहिरात मोठी राहणार. डिसेंबर 2025च्या अगोदर येईल, मी सांगत नाही महिना कोणता राहील, ते मग ऑगस्टमध्ये येईल, नोव्हेंबरमध्ये पण यायला बसली, पण डिसेंबर 2025च्या आतमध्ये येईल. नाहीतर पुणे कारागृह होसर तर येत नाही, पुणे कारागृह झाली की लगेच 15 दिवसाला सुद्धा जाहिरात पडायला बसली, कारण मित्रांनो वर्ष होत आलं आहे मागच्या जाहिरातीला. पण 100% गॅरंटी देतो डिसेंबर 2025च्या अगोदर जाहिरात येईल. म्हणून कोण काय सांगतं त्याच्या नादी लागू नका. पराव कळकळीची विनंती आहे तुम्हाला, निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका.
हे येडे हेही भरती होत नाही आणि तुम्हालाही होऊन देणार नाही, त्याच्यामुळे यांच्या नादी लागू नका. ठीक आहे, या दिलेल्या विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया आहे ते मी तुम्हाला काय आता दाखवत नाही आहे, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. त्याच्या आता तुम्हाला डेमो दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ठीक आहे, डेमो बघा की कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्हाला या टास्क कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर परवा याची फीस किती आहे म्हणाल तर फक्त 301 रुपये फीस आहे. रेग्युलर फीस याची 499 आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर 301 रुपये याची फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 301 रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. परवा ताबडतोब प्रवेश निश्चित केला जाईल, तुम्हाला पुस्तक सूची देण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही जॉईन केल्यानंतर तुमचा एक स्वतंत्र ग्रुप व्हॉट्सअपला बनवण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करण्यात येईल. ज्याही दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक एक टास्क करत जायचं. तुमचा इथं 10 ते 15 दिवसाचा अभ्यासात बदल झालेला दिसेल तुम्हाला. 120 दिवसामध्ये तुमची लेखी 90+ झालेली तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर आता बघा पोरांनो, याचा मी डेमो तुम्हाला दाखवतो की कसा असणार आहे मास्टर प्लॅन टास्क डेमो. आता पोलीस भरतीचा विचार केला दादा हो तर पोलीस भरतीला 4 विषय आहे. कोणकोणते आहे? गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. या 4 विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला काय नसतं. परवा 90 मिनिटाचा वेळ असतो, 100 मार्काचा पेपर असतो, आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काही नाही आहे. हे 4 विषय जर परफेक्ट केले आणि 90+ तयारी जर का तुमची झाली, ग्राउंड चांगलं बनवलं, मायचान सांगतो येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या बापाचं नाव तुम्ही तुमच्या छाताडा लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. आता बघा परवा टास्क क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे. तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास देणार डेमो मी तुम्हाला सांगत आहे, नीट काळजीपूर्वक ऐका रे. बघा टास्क क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे, तुम्हाला 4 विषयाचा अभ्यास करायचा आहे. मी 4 विषयाचा टास्क तुम्हाला रोजच्या रोज देणार आहे, विथ PYQ सुद्धा करायला लावणार आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो गणित विषय आपण घेणार. पहिला दिवस आहे मास्तर गणिताचा आपल्याला अभ्यास करायचा. मी तुम्हाला सांगणार की संख्या आणि संख्यांचे प्रकार पहा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चाललेले आपले प्रकरण लागला असेल तो आता डोकं खाजायला, नेमकं मास्तर हे काय करायचं मला काय समजलं नाही बुवा. तर मित्रा मी तुला हे सांगितलं आहे की गणिताचा अभ्यास आहे पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं, संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते, फक्त किती प्रकार आहे ते पाहिजे. मग त्याच्यामध्ये मूळ संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, समसंख्या, विषम संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, कुठली संख्या कशी ओळखली जाते त्याच्या व्याख्या आपल्याला बघायच्या. पहिल्या दिवशी तुला गणिताचं एवढंच करायचं. काय सांगितलं मी की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील आपली कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच आपल्याला बघायचं. आता याच्यामध्ये समसंख्या आहे बाबा, की ज्या संख्येचे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. आता तुला विचारलं की बाबा मूळ संख्या कशाला म्हणतात, तुला सांगितलं पाहिजे. आता 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती आहे, 100 आहे. तो पटकन सॉरी 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती आहे, 25 आहे. आता तो पटकन सांगितलं पाहिजे कोणत्या आहे, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 64, 71, 73, 79, 83, 89, 97. परवा एका दमामध्ये काही सेकंदामध्ये मी संख्या म्हटल्या. का म्हटल्या असेल, कारण तेवढी घासावी लागते त्याला. मी पहिल्या दिवशी तुला काय सांगितलं आहे की तुला फक्त संख्या आणि संख्यांचा प्रकार, गणिताचं काय करायचं, संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते हे बघायचं आहे. हे बघत असताना अशा पद्धतीने बघा की आयुष्यात तू कधी विसरला नाही पाहिजे. मी सांगतो तेवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. आता काही आपले विद्यार्थी राहतात बघा, त्यांच्या ध्यानातच राहत नाही, काय करावं डोक्याला मास्तर, डोक्याला ताण येतो रो, लय अभ्यास करतो पण डोक्यातच घुसत नाही, टकल केलं पार मी डोक्याचे केस काढले तरीही माझं डोकं चालत नाही. तो यासाठी एक शास्त्रीय नियम आहे बरं का, त्यासाठी एक शास्त्रीय नियम आहे, ते सांगतो तुला, ऐकून घे. बघ, कुठलीही गोष्ट ऐकून घे रे, कुठलीही गोष्ट तू 21 वेळेस जर केली ना, कुठलीही गोष्ट तू 21 वेळेस जर केली ना, तर मित्रा ती आयुष्यात तुझ्या कधीच विसरत नाही आहे. आता 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहे, तुला माहिती आहे, तू वाचत आहे वाचत आहे, 1-2 वेळेस वाचला तुझ्या ध्यानातच राहत नाही. डायरेक्ट 1 ते 100पर्यंतच्या त्या 25 मूळ संख्या ना 21 वेळेस म्हणा, अशा 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97, लगे 2 3 5 7 11 13 17 19 असं असं डायरेक्ट म्हणत राहायचं. किती वेळेस म्हणायचं? 21 वेळेस म्हणायचं. मायचान सांगतो, इमानदारीने सांगतो पराव, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको सगळं काही विसरून जासान, पण 21 वेळेस केलेली गोष्ट कधी माणूस विसरत नाही. मी नाही सांगत रे, शास्त्र सांगतं. मग गणिताचं पहिल्या दिवशी मी एवढंच सांगितलेलं आहे आणि तुम्हाला एवढंच करा, परफेक्ट करा, परफेक्ट करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा, एवढंच करायच्या पलीकडे काही करू नका. गणिताचं झालं पहिल्या दिवशीचा गणिताचा टास्क तुमचा, एवढंच करायचं पण परफेक्ट करायचं. गणिताचा अभ्यास झाला पहिल्या दिवसात. आता पहिल्या दिवशीच बुद्धिमत्तेचा अभ्यास मी तुम्हाला सांगणार. वर्णमाला दिवस पहिला आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील 25 प्रश्न सोडवा. तुम्ही म्हणसान बुवा सर बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील आम्ही 25 प्रश्न सोडू का, याच्या पलीकडे आम्ही काही नको सोडू का, आम्ही काही नको करू का? तर काही नाही करायचं, फक्त 25 प्रश्न सोडवायचे. मी सांगतो तेवढं करत चालायचं, त्याच्या पलीकडे शिल्लक डोकं लावायचं नाही आहे. फक्त तुम्ही मग बुद्धिमत्तेचं 25 प्रश्न सोडा, झाला पहिल्या दिवशी तुमचा बुद्धिमत्तेचा टास्क. त्याच्यानंतर मराठी व्याकरण विषय आहे, हा आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. बरोबर, गणित बुद्धिमत्ता ही आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे, याच्यामध्ये आपण पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतोय. आता मराठी व्याकरणाचा विषय आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचा टास्क देणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पोराहो, मराठी व्याकरणाचा पहिलंच चॅप्टर आहे, आपण यासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. पहिलंच चॅप्टर आहे, कोणता आहे रे? मराठी भाषेचा उगम व्याकरण दिवस पहिला आहे. याच्यामध्ये 3 मुद्दे मी तुम्हाला अभ्यासाला देणार, सांगणार की परवा मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता तुमच्या डोक्याची अगरबत्ती जळली असेल की मास्तर हे 3च मुद्दे मी तर 15 मिनिटातच करून टाकल. आता ज्या विद्यार्थ्यांनी पूर्वी अभ्यास केलाय, 2-4 वर्ष झाले अभ्यास करत असेल, वेटिंगला राहिला असेल, ते विद्यार्थी खरोखरच 15 मिनिटात करून टाकल. पण मलाही माहिती आहे परवा तुम्ही घासलेली आहे, तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे. पण मी तुम्हाला मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी हे 3च मुद्दे करायला सांगितले. हे 3 मुद्दे असे करा, मायचान सांगतो बरं की आयुष्यात कधी हे 3 मुद्दे विसरले नाही पाहिजे, अशा पद्धतीने करा. 1-2 वेळेस वाचून आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या, नसेल आकलन करण्याची क्षमता तर परवा या 3 मुद्द्याला 21 वेळेस करा. मायचान सांगतो सगळं विसरसाल रे, पण 21 वेळेस केलेले मुद्दे कधीच विसरणार नाही. डायरेक्ट रट्टा मार, 21 वेळेस करा. किती वेळेस करा? 21 वेळेस. जर का लक्षात राहत नसेल तर हा मंत्र मी तुमच्यासाठी दिलाय, शास्त्र सांगतंय, मी काय नाही सांगत. ठीक आहे, झालं मराठी व्याकरणाचा पहिल्या दिवशी एवढंच करा, याच्या पलीकडे काही करू नका. परत त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आहे, हा विषय म्हणजे कसा आहे रे, खोंदा पान निकला चिव्वा, पण हे पण आपण तुमच्याकडून करून घेणार आहे, हे पण मी तुमच्याकडून करून घेणार आहे. आपल्याला 90+ मार्काची तयारी तुमची 120 दिवसामध्ये होते आणि मी ती करून घेणार आहे. मास्टर प्लॅन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठे भेटला तर मी तुम्हाला पैन देईन. परवा क्लासेसवरती मास्तर लोक शिकवतात, पण सेल्फ स्टडी कशी करावी कोणी तुम्हाला सांगणार नाही. मी सांगतो त्या पद्धतीने सेल्फ स्टडी करा.
ठीक आहे. सामान्य ज्ञान हा विषय, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या. बघा, आता तुम्ही म्हणसाल की मास्तर, सामान्य ज्ञानचं पहिल्या दिवशी आम्ही फक्त राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच बघायचं का? याच्या पलीकडे आम्ही काही नाही बघायचं का? तर हा मित्रा, याच्या पलीकडे आपल्याला काही नाही बघायचं, एवढंच बघायचं. पण बघत असताना अशा पद्धतीने बघायचं की आयुष्यात ते परत कधी विसरलं नाही पाहिजे. मग नाही पाहिजे विसरलं तर मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? एक दोन वेळेस वाचून आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या. जर तुमची आकलन करण्याची क्षमता नसेल तर परवा या मी राज्य आणि राजधान्या, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या तुम्हाला करायला सांगितल्या, डायरेक्ट 21 वेळेस म्हणा ना तुम्ही. आता तुम्हाला एक्झाम्पल देतो की बाबा राजस्थानची राजधानी जयपूर आहे, तो ध्यानात राहत नाही ना, बोंबलत राहे ना तू 21 वेळेस राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर. आपल्याला काय करायचं? सामान्य ज्ञानाचं पहिल्या दिवशी काय सांगितलं बाबा मास्तरनं? राज्य आणि राजधान्या, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच करायचं ना, मग तेवढंच करा पण परफेक्ट करा, थोडंच करा पण गोड करा, हे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. झालं तुमचा सामान्य ज्ञानाचा पहिल्या दिवसाचा टास्क. असा अभ्यास देणार तुम्हाला. अति महत्त्वाचं, मी परवा तुमच्याकडून PYQ सुद्धा करून घेतो. जे आपलं जवळपास 2016पासून ते आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकामधील GK आणि मराठी व्याकरण तुमच्याकडून वाचून घेतो. परवा एक प्रश्नपत्रिका मायचान सांगतो, दोनदा वेळेस, दोन दोन वेळेस पोरांना वाचायला सांगतो, कारण का की तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. PYQ police भरतीमधला सर्वात मोठा फॅक्टर आहे. परवा ज्याला काय वाचावं ते कळलं तोच पोलीस होतो, ऐरा गैरा नत्तू खैरा होत नाही. तुम्ही 4-4 5-5 वर्ष भरती करणाऱ्या पोराला 75 मार्क पडते, का पडते? त्याचं कारण असं आहे की तो स्मार्ट स्टडी करत नाही, तो गाढव मेहनत घेतो, अभ्यास तर लय करतो पण काय करावं त्या येड्याला कळत नाही, त्याच्यामुळे त्याचे दिवस वायाला जातात. ह्याच्यामध्ये PYQ मी तुम्हाला सांगणार की परवा 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, गणित बुद्धिमत्ता सोडू नका, कारण एक प्रश्नपत्रिका सोडायला 1.5 तास लागेल गणित बुद्धिमत्ता जर का सोडायला लागले तर. त्याच्यामुळे फक्त GK आणि मराठी व्याकरण तुम्हाला वाचायला सांगतो. तर पोरा हो, अशा पद्धतीने मी तुम्हाला टास्क देतो. 120 दिवसामध्ये सगळं धिंगाणा होऊन जातो. 120 दिवसामध्ये तुमच्या आयुष्याचं सोनं होईल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. तुमची लेखी 90+ होईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करा. अशा पद्धतीने भरपूर अशा दिवसाचे टास्क काय बघू शकताय तुम्ही, दिवस तिसरा वगैरे, पण काय ते टास्क आता मी तुम्हाला दाखवत नाही कारण दिवस पुराचा नाही दाखवायला गेलो होतो. ठीक आहे. आता बघा परत एकदा सांगतो, जाता जाता तुम्हाला टास्क जॉईन करायचा असेल त्याची फीस फक्त 301 रुपये, रेग्युलर 499 आहे, पण हा व्हिडिओ बघत असाल तर 301 रुपये. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्या, स्क्रीनशॉट टाकून द्या याच नंबरवरती व्हॉट्सअपला, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, बुक लिस्ट देण्यात येईल आणि तुम्हाला ग्रुपला सुद्धा ॲड करण्यात येईल. ठीक आहे, 301 रुपये फीस आहे. ओके, आता त्याच्यानंतर बघा तुम्हाला वैयक्तिक काय अडचण असेल भरती संदर्भात तर मला मेसेज व्हॉट्सअपला करू शकताय. शक्यतो कॉल टाळा, असं नाही की तुम्हाला टास्क घ्यायचा असेल तरच मला कॉल मेसेज करा. तर तुम्हाला वैयक्तिक काय अडचण असेल तर तरीसुद्धा तुम्ही मला व्हॉट्सअपला इथे मेसेज करू शकता. ठीक आहे बरोबर, पण तोही बायको पळून गेली, गर्लफ्रेंड सोडून गेली म्हणून करू नको. ठीक आहे, चालतंय. आता आशा करतो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करून घ्या, महत्त्वाची माहिती तर टाकत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.